कल्पना करा की अ, की तुम्हाला तुमचं तरुणपण परत उधार घेण्याची संधी मिळाली तर. आयुष्यातली सगळी सुख, सगळे अनुभव पुन्हा एकदा नव्याने जगण्याची संधी. पण विचार करा, जर ती सुख तुम्हाला समाधान देण्याऐवजी एका एका कधीही न संपणाऱ्या रिकाम्यापणात ढकलत असतील तर? वि स खांडेकरांच्या ज्ञानपीठ पुरस्कार विजेत्या ययाती या कादंबरीचा गाभा नेमका हाच आहे. आज आपण ह्या प्रसिद्ध कादंबरीच्या केवळ कथेचा आढावा घेणार नाही, तर तिच्यातील मानसशास्त्रीय आणि तात्विक खोलीत उतरणार आहोत. ही गोष्ट आहे राजा ययातीची, ज्याच्या अतृप्त इच्छा त्याला एका अशा प्रवासावर घेऊन जातात जो आजही आपल्याला आरसा दाखवतो. चला तर मग हा गुंतागुंतीचा पट उलगडून पाहूया.
अगदी. आणि ही केवळ एका पौराणिक राजाची गोष्ट नाहीये. खरं तर महाभारतातली मूळ कथा तशी बरीच सरळ आहे, पण खांडेकरांनी तिला घेतलं आणि तिच्यात मानवी मनाच्या तळात चाललेल्या शाश्वत लढाईचं, त्या नैतिक संघर्षाचं रंग भरले. त्यांनी ययातीला केवळ एक भोगी राजा नाही ठेवलं, तर त्याला मानवी अस्तित्वाच्या एका मूलभूत प्रश्नाचं प्रतीक बनवलं.
कोणता प्रश्न?
तूच की अमर्याद सुख मिळूनही माणूस असमाधानी का राहतो?
हां, खरंय. चला तर मग कथेच्या सुरुवातीपासूनच सुरुवात करूया. राजा ययाती म्हणजे तो एक सामर्थ्यशाली, प्रतापी राजा आहे. त्याच्याकडे सगळं काही आहे, सत्ता, संपत्ती, प्रतिष्ठा. पण त्याच्या मनात इच्छा, आकांक्षांचा एक मोठं वादळ आहे. त्याचं लग्न झालेलं असतं, तेही कुणाशी तर थेट शुक्राचार्यांची मुलगी देवयानीशी. ती राज्याची राणी आहे.
बरोबर.
देवयानी म्हणजे सामाजिक प्रतिष्ठा, राजधर्म, एक प्रकारे कर्तव्य.
अगदी.
पण ययातीचा मन गुंतलं आहे शर्मिष्ठेमध्ये.
जी देवयानीची दासी म्हणून राजवाड्यात आलेली आहे.
हो, पण ती सुद्धा मुळात राजकन्याच आहे. तिच्यात एक वेगळं आकर्षण आहे, उत्कटता आहे, प्रेम आहे, वासना आहे.
अच्छा.
त्यामुळे हा केवळ एक साधा त्रिकोणी प्रेमसंबंध नाहीये, हा दोन जीवन मूल्यांमधला संघर्ष आहे.
म्हणजे कसं?
देवयानी म्हणजे जे करायला हवं आणि शर्मिष्ठा म्हणजे जे करावंसं वाटतं. अरे वाह! कर्तव्य विरुद्ध इच्छा. पण तो राजा आहे, त्याने स्वतःच्या भावनांवर नियंत्रण ठेवायला नको का? की सत्ता माणसाला अधिक स्वैर बनवते?
नेमका हाच मुद्दा खांडेकरांना मांडायचा आहे. सत्ता असूनही ययाती आपल्या स्वतःच्या मनाचा राजा नसतो. तो राजधर्म आणि पुत्रधर्मापेक्षा वैयक्तिक सुखाला जास्त महत्त्व देतो.
हां.
आणि इथेच या कथेची मानसशास्त्रीय खोली दिसून येते. ययाती हा केवळ एक राजा नाहीये, तो प्रत्येक माणसाच्या आत दडलेल्या त्या अतृप्त मीचं प्रतीक आहे, ज्याला सतत अजून काहीतरी हवं असतं.
आणि याच अतृप्त इच्छेमुळे कथेला एक जबरदस्त नाट्यमय वळण मिळतं, बरोबर?
हो.
जेव्हा ययाती आणि शर्मिष्ठेच्या गुप्त संबंधांबद्दल देवयानीचे वडील म्हणजे शुक्राचार्य यांना कळतं.
तेव्हा ते प्रचंड संतापतात.
साहजिकच आहे, आपल्या मुलीचा अपमान झाल्याचं पाहून ते ययातीला एक भयानक शाप देतात.
अकाली वार्धक्याचा, म्हणजे म्हातारपणाचा.
विचार करा.
ही शिक्षा किती प्रतिकात्मक आहे. ज्या तारुण्याच्या आणि सामर्थ्याच्या जोरावर तू सुख भोगत होता, कर्तव्याकडे पाठ फिरवत होता, तेच तारुण्य त्याच्याकडून एका क्षणात हिसकावून घेतलं जातं.
तेच तारुण्य.
शरीर म्हातारं, थकलेलं, पण मन
मन अजूनही इच्छांनी, वासनांनी भरलेलं.
यापेक्षा मोठी शिक्षा काय असू शकते? त्याला त्याच्या कृतींच्या परिणामांना थेट सामोरं जावं लागतं.
या अवस्थेत तो पूर्णपणे हताश होतो आणि मग तो एक अशी मागणी करतो जी ऐकूनच धक्का बसतो. तो आपल्या पाच मुलांना एकत्र बोलावतो आणि म्हणतो, माझ्यावर हे संकट कोसळलं आहे, पण माझ्या इच्छा अजूनही अपूर्ण आहेत.
हम्म.
तुमच्यापैकी कोणीतरी माझं हे म्हातारपण स्वीकारा आणि तुमचं तरुणपण मला उधार द्या.
आपल्या मुलाकडे त्याचं तारुण्य मागणं.
हो, हे किती स्वार्थीपणाचं आहे.
स्वार्थीपणा तर आहेच, पण त्या पलीकडे जाऊन ही माणसाच्या भोगलालसेची तीव्रता दाखवते. त्याला वार्धक्य नकोय, मृत्यूची भीती नाहीये त्याला.
मग भीती कशाची आहे?
त्याला भीती आहे सुख भोगता न येण्याची, फिअर ऑफ मिसिंग आउट किंवा फोमो ज्याला आपण आज म्हणतो ना.
अच्छा.
ययाती हे त्याचं आदिम रूप आहे. त्याला वाटतंय की तो काहीतरी मिस करतोय. त्याची ही मागणी पित्याच्या नात्यालाही कलंक लावणारी आहे.
त्याचे मोठे मुलगे साहजिकच नकार देतात. कोण देईल आपलं ऐन उमेदीचं आयुष्य?
बरोबर.
पण त्याचा धाकटा मुलगा पुरू वडिलांची ही अजब मागणी मान्य करतो.
हम्म.
तो स्वतःचं तारुण्य, आपली स्वप्न, आपलं आयुष्य सगळं काही वडिलांच्या सुखासाठी अर्पण करायला तयार होतो.
आणि इथे कथा एका वेगळ्याच नैतिक पातळीवर जाते. एका बाजूला ययातीचा पराकोटीचा स्वार्थ आहे,
तर दुसऱ्या बाजूला पुरूचा निस्वार्थ त्याग.
हो, पण इथेही एक प्रश्न उभा राहतो. पुरूचा हा त्याग महान आहे की एका अर्थाने हतबलता?
म्हणजे?
पित्याच्या इच्छेपुढे स्वतःच्या अस्तित्वाला नाकारणं हे कितपत योग्य आहे? खांडेकर हा प्रश्न वाचकांवर सोडून देतात. पुरू केवळ एक कर्तव्यदक्ष पुत्र नाही, तर तो एका मोठ्या नैतिक संघर्षाचं केंद्र बनतो.
जे हवं होतं ते अगदी तसंच मिळतं. शक्ती, सौंदर्य आणि सुख भोगण्याची अमर्याद संधी. मग काय, तो सुखी होतो का? त्याचं आयुष्य परिपूर्ण होतं का?
नाही. आणि हाच या कादंबरीचा सर्वोच्च आणि सर्वात महत्त्वाचा बिंदू आहे. त्याला वाटतं की आता सर्व सुख उपभोगून तो तृप्त होईल, पण होतं उलटच.
म्हणजे?
तो भोगाच्या आणि विलासी जीवनाच्या अशा गर्तेत अडकतो जिथून बाहेर पडणं अशक्य होतं. तो जितकी सुख भोगतो तितकी त्याची सुखाची भूक अगदी.
आणखी वाढत जाते. अरे वा, म्हणजे हे तर आजच्यासारखंच आहे.
कसं?
आपल्याला वाटतं की नवीन फोन घेतला की समाधान मिळेल किंवा पुढची फॉरेन ट्रिप केली की आनंद मिळेल. पण एक इच्छा पूर्ण झाली की मन लगेच दुसऱ्या गोष्टीकडे धाव घेतं. इन्स्टाग्रामवरचं ते एंडलेस स्क्रोलिंग नाही का आहे?
हो हो.
एका रीलमधून दुसरं, दुसरं झाल्यावर तिसरं, समाधान कधीच मिळत नाही.
अगदी अचूक मुद्दा. ययातीचा संघर्ष आज आपल्याला जास्त जवळचा वाटू शकतो. सोशल मीडियावर लाईक्सची न संपणारी भूक, सतत नव्या गॅजेट्सचा मोह किंवा बिंज वॉचिंगचा नाद.
हे सगळं.
हे आधुनिक ययातीचेच दुसरे रूप आहे.
खांडेकरांनी मांडलेली भोगलालसा आजच्या डिजिटल युगात एका वेगळ्याच रूपात आपल्यासमोर उभी आहे. ययातीला शेवटी तेच कळतं, हजारो वर्ष सुख भोगल्यानंतरही त्याला एक क्षणभरही खरी मनशांती मिळत नाही.
आणि मग या सततच्या अस्वस्थतेतून, या रिकामेपणातून त्याला एक साक्षात्कार होतो. एक कटू पण अंतिम सत्य उमगतं.
हो, त्याला ते ज्ञान मिळतं जे या कादंबरीचं सार आहे. तो स्वतःशीच म्हणतो, वासना भोगांनी शमत नाही, ती अधिक वाढते.
काय?
खांडेकरांनी इथे अग्नी आणि इंधनाची एक अप्रतिम उपमा वापरली आहे.
हम्म.
जसं आगीत तूप किंवा तेल टाकल्यावर आग विझत नाही, उलट ती आणखी भडकते, तसंच भोगांनी वासना अधिकच पेट घेते, ती कधीच तृप्त होत नाही.
म्हणजे तो ज्या सुखांच्या मागे आपलं आयुष्य, एवढंच काय आपल्या मुलाचं आयुष्य पणाला लावून धावत होता, ते सुख नसून एक मृगजळ होतं.
एक चक्रव्यूह होतं.
हा साक्षात्कार त्याच्यासाठी किती मोठा धक्का असेल.
हा केवळ एक भावनिक क्षण नाहीये, तर एक बौद्धिक आणि आध्यात्मिक साक्षात्कार आहे. त्याला कळतं की तो पूर्णपणे चुकीच्या दिशेने प्रवास करत होता. खरा आनंद बाहेरच्या वस्तू किंवा अनुभवांमध्ये नाही.
तर तो आतल्या संयमात आणि नियंत्रणात आहे.
बरोबर. ही जाणीव त्याच्या संपूर्ण परिवर्तनाची सुरुवात ठरते.
आणि या ज्ञानाच्या प्रकाशामुळे ययातीचं आयुष्य बदलून जातं. त्याचा अहंकार, त्याची लालसा सगळं गळून पडतं. तो तात्काळ पुरूला बोलावून घेतो, त्याचं तारुण्य त्याला परत करतो.
आणि स्वतःचं म्हातारपण आता शांतपणे, मोठ्या मनाने स्वीकारतो.
हो, आता त्याला त्या वार्धक्याचं दुःख वाटत नाही, कारण त्याला जीवनाचा खरा अर्थ सापडलेला असतो.
बरोबर. तो राजा म्हणून आपलं कर्तव्य विसरला होता, पिता म्हणून आपलं कर्तव्य विसरला होता. जेव्हा तो हे सर्व स्वीकारतो आणि त्यागाची तयारी दाखवतो, तेव्हा त्याला खरी मनशांती मिळते.
जी गोष्ट त्याला हजारो वर्ष भोग भोगून मिळाली नाही.
ती एका क्षणात त्यागाच्या आणि स्वीकाराच्या एका निर्णयाने मिळते.
पण एक मिनिट थांबा, आपण ययातीच्या साक्षात्काराचं कौतुक करतोय.
हं.
पण त्या पुरूचं काय? ययातीला धडा मिळाला, पण त्याची किंमत पुरूने आपल्या तारुण्यातील सर्वोत्तम वर्ष देऊन चुकवले. हे कुठेतरी अन्यायकारक नाही का वाटत?
हा हा खूप महत्वाचा प्रश्न आहे आणि म्हणूनच ही कादंबरी इतकी महान ठरते. ती सोपी उत्तर देत नाही. ययातीच्या परिवर्तनामागे पुरूचा मूक त्याग आहे.
अच्छा.
ययातीला ज्ञान मिळतं, पण त्या ज्ञानाची किंमत पुरू चुकवतो.
खरंय.
त्यामुळे ही कथा केवळ ययातीच्या सुटकेची नाही, तर पुरूच्या त्यागातून निर्माण होणाऱ्या नैतिक प्रश्नांची आहे. एका व्यक्तीच्या सुखासाठी किंवा ज्ञानासाठी दुसऱ्याने इतका मोठा त्याग करणं कितपत योग्य आहे, हा प्रश्न ही कादंबरी आपल्या मनात कायमचं सोडून जाते.
तर आज आपण पाहिलं की कशा प्रकारे राजा ययातीने तारुण्याच्या मोहापायी सर्वस्वपणाला लावलं, पण अखेरीस त्याला समाधान भोगात नाही तर त्यागात आणि कर्तव्याच्या पालनातच मिळालं.
ही कथा केवळ एका राजाची नाही, तर आपल्या प्रत्येकाच्या मनात चालणाऱ्या इच्छा आणि संयम यांच्यातील संघर्षाची आहे.
हो, ही कथा आपल्याला आठवण करून देते की इच्छापूर्तीमध्ये क्षणिक सुख नक्कीच असू शकतं.
पण खरा आनंद.
पण खरा आनंद आणि शांती ही संयम आणि जबाबदारी स्वीकारण्यातच आहे. क्षणिक मोहाच्या मागे धावण्यापेक्षा आपल्या कर्तव्याला आणि मूल्यांना महत्त्व देणं हेच अंतिमतः आपल्याला समाधान देऊ शकतं, हा या कादंबरीचा शाश्वत संदेश आहे.
बरोबर आहे.
आपण ययातीच्या प्रवासाबद्दल बोललो, ज्याने स्वतःच्या चुकांमधून, अनुभवाच्या वट्टीतून तावून सुलाखून निघून धडा घेतला.
हम्म.
पण एक विचार मनात येतो की त्या पुरूचं काय, ज्याने वडिलांच्या इच्छेसाठी स्वतःच्या तारुण्याचं, आपल्या आयुष्यातील सर्वोत्तम क्षणांचं बलिदान दिलं.
कोणता?
या कथेचा खरा नायक कोण? ज्याला शेवटी सत्याचा साक्षात्कार झाला आणि त्याने स्वतःला बदलला, तो ययाती.
की ज्याच्या निस्वार्थ त्यागामुळे हा साक्षात्कार मुळात शक्य झाला, तो पुरू.
कोणाचा मार्ग अधिक अनुकरणीय आहे, चुका करून शिकणाऱ्याचा की निमूटपणे त्याग करणाऱ्याचा?